तर नमस्कार पब्लिक, तर आपल्या इकडं पाणी पडलेलं आहे मित्रांनो. बघू शकता, पुरा गारा झालेला आहे. मेंढर सगळे काळे होऊन गेले ते मित्रांनो. रात्री काही बेकार काम झालं रात्री. आमच्याकडे इकडे कांदा भरणं चालू होतं, कांदे नाही भरू दिलं, गाड्या फसून गेल्या मित्रांनो. आमची व्यावकळा आणि शेतकऱ्याची व्यावकळा. काय करू शकतो तुम्ही आता? हे औषध पाजू राहिलो आम्ही. बघू शकता, हे देवदास औषध पाजतोय कोकणात. तर आमच्या शेतकऱ्यांच्या गाड्या इथल्या फसलेल्या मित्रांनो. JCB आणलेलं आहे तरी निघले नाही. बेकार गारा बनलेला आहे इकडं. इकडं हे वाड्यामध्ये शेणून टाकलं म्हणून तर दिसतं. इकडं बघू शकता तुम्ही, डाय बेकार पाणी डाय. हे बघू शकता तुम्ही, पाणी लय आहे. हे बघू शकता तुम्ही, हे वाड्यात मेंढर चेंदू लागतं म्हणून तसं आहे मित्रांनो. ना रे, हे औषधी पाजू राहिलो आम्ही आता.
पावसा पाण्यात.
मी तुम्हाला गाडीचा व्हिडिओ दाखवतो, गाड्या बेकार फसेल डाय, बघू शकता तुम्ही. पाजून पुजून झाली, आता इकडं औषध वतायचं चाललंय. उरलेलं औषध मध्ये टाकून राहिले. इथल्याच जागेत रात्री झोपला मी इथल्याच. बघू शकता तुम्ही आता हे गाराचं पाणी हक्क. आता कसं खावं माणसाने, असं खावा. हे बघू शकता तुम्ही आता. हे आहे आता ते माट्याचंच पीठ मळायचंय सगळं. हे आमचं हे ना असं परिस्थिती ना. रात्रीच त्या भाकरी खाऊन घेतल्या आम्ही. खबुटच नाही काय खबुट कुणा कोण. 5 वाजता पाणी येऊन लागला इथं. कोरड्याच खायला का नाही? नाही. आणि आईने सकाळ सकाळमध्ये Balu mamaचा भंडारा लावला. आईला काही बरं वाटत नाही. नाही ना?
आई लागली मरायच्या माग.
हा, मरायच्या माग लागली आई.
व्हिडिओ चालू.
हा, आणि आपले दोन नंदी इकडे बसलेले आहेत. कसे नंदी? आपलं सगळं नंदी बीम भरलेलं आहे सगळं.
मरण आलं ते.
तर आपला वाडा बिडा इकडे आहे आणि आपल्या गाड्या बिड्या इकडे फसल्यात आहे मित्रांनो. शेतकऱ्याच्या कांदा बंद भरून झालं होतं. तुम्ही बघू शकता, JCB आणलं तरी नाही निघते गाड्या, कारण की रात्री पाण्यामध्ये त्यांनी खट्टी भरलेली आहे. आम्ही तेव्हा बच्चे बिच्चेच पाजत होतो. बच्चे बिच्चे पाजले पुजले. बच्चे बिच्चे पाजले पुजले. मग आम्ही आलो इकडं.
तर नमस्कार पब्लिक, आपण आता गाडी पे जातो. बघू शकतो आमचा पसारा इकडं. वाले वाले वाले, चल चल. बघू शकता आमची कुत्री व्यायाम करू राहिली ती. तिला व्यायाम करायचं जमतं ना मग. आमचा आता आमच्या अंगाच्या वर नटत आहे. वा वा, अरे सगळा मी भरून हे बघा शकता तुम्ही, चकपाक गडी. बाप बाप, आमच्या मेंढ्याचं झालं हाल. आम्हाला नाही आज वावर नाही ना आई. पाजून पुजून झाली, आता इकडं औषध वतायचं चाललंय. उरलेलं औषध मध्ये टाकून राहिले. इथल्याच जागेत रात्री झोपला मी इथल्याच. बघू शकता तुम्ही आता हे गाराचं पाय हक्क. आता कसं खावं माणसाने, असं खावा. हे बघू शकता तुम्ही आता. हे आहे आता ते माट्याचंच पीठ मळायचंय सगळं. हे आमचं हे ना असं परिस्थिती ना. रात्रीच त्या भाकरी खाऊन घेतल्या आम्ही. खबुटच नाही काय खबुट कुणा कोण. 5 वाजता पाणी येऊन लागला इथं. कडाच खायला का नाही? नाही. आणि आईने सकाळ सकाळ मध्ये balu mamaचा भंडारा लावला. आईला काही बरं वाटत नाही. नाही ना.
आई लागली मरायच्या माग.
हा, मरायच्या माग लागली आई.
व्हिडिओ चालू.
हा, आणि आपले दोन नंदी इकडे बसलेले आहेत. कसे नंदी? आपलं सगळं नंदी बिन भरलेलं आहे सगळं.
मरण आलं ते.
आपला वाडा बिडा इकडे आहे आणि आपल्या गाड्या बिड्या इकडे फसल्यात आहे मित्रांनो. शेतकऱ्याच्या कांदा बंद भरून झालं होतं. मी बघू शकता JCB आणलं तरी नाही निघते गाड्या, कारण की रात्री पाण्यामध्ये त्यांनी खट्टी भरलेली आहे. आम्ही तेव्हा बच्चे बिच्चेच पाजत होतो. बच्चे बिच्चे पाजले पुजले. बच्चे बिच्चे पाजले पुजले. मग आम्ही आलो इकडं. तर नमस्कार पब्लिक, आपण आता गाडी पे जातो. बघू शकतो आमचा पसारा इकडं. वाले वाले वाले, चल चल. बघू शकता आमची कुत्री व्यायाम करू राहिली ती. तिला व्यायाम करायचं जमतं ना मग. आमचा आता आमच्या अंगाच्या वर नटत आहे. वा वा, अरे सगळा मी भरून हे बघा शकता तुम्ही, चकपाक गडी.
बाप बाप, आमच्या मेंढ्याचं झालं हाल. आम्हाला नाही आज वावर नाही ना. आई, दोन शब्द सांग नाही बाय. सांग रे, दोन शब्द सांग, सांग, सांग. हा, सांग ना, पाऊस कवा आलता? हा, ए देदा, सांग, पाऊस कवा आलता मित्रा? हा.
पाऊस 8 वाजेपर्यंत सुरू होऊन गेलता ना.
8 वाजेपर्यंत सांग.
मग.
संध्याकाळी सुरू झालता ना?
मग 8 वाजेपर्यंत सुरू होऊन गेलता ना.
हा, इकडे बघू शकता तुम्ही गाडी आता. आणि ते काढून टाकीन.
इडियाचा.
मित्रांनो, पाऊस आला, बघू शकता तुम्ही, बेकार पाऊस आला. तर आम्ही जाखू राहिले ते बेकार वातावरण आहे. बेकार धुमन पाऊस. काय काय घेऊ?
देवाचा घर नाही येणार ऐ.
आमचं देवाचं घर टाकू राहिलो रे भाऊ. आमच्या अवकडा आहे बरं का, आमच्या अवकडा आहे बरं का भाऊ.
हे घाल मधी, कचरा घाल मधी. ती बोलती गाडी देती बी चालणार. हे पारी आहे, गजाला बाणी बोले.
घडी घडी येतो ना पाऊस.
बांधा राजू आपले.
मेंढ्या काय जगते ना आपल्या इथं. हा, पकड.
इकडं बांधा रे आता जरा.
होय, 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 ताण नको होय. बघितलं की.
ये वाघरीला ताणून बांधलं. आणि असं बांध. तिथं नाही का? पुरवाना बरोबर. हे मोर बांधा, वाघरीला बांध. एक दोरी सोडून टाक. आता जी अख्ख्या दोऱ्या सोडून टाकल्या. तेव्हा आता घर कसं काय नेऊ?
काय?
हे बांध, हे ते राहू दे, हे, हे.
पुराणा ना. ते दोरी, दोरी, दोरी सोड, दोरी.
मग त्यांची मजा आली मोरू. बरं होय ना?
गाड्या याला गावच्या आल्या. आता दोन रोज पडते त्या बाबतीत रोज पडते. येऊन फसतावलं ते.
त्यांना बी नाही कमाय, त्यांना भाकर नाही तुकडा नाही.
हा? आणि जरा आता माळ मैदानाला निघू दे ना, लय फोन निघला काय किरण ती बोलती झाली. अरे काळा तो काय जीव घेणं लावला रे.
बघू शकता, पाणी येऊन लागलं आमच्या इथे. पिंड कशा करू राहिले सर.
तिथे दुसरीला बांधायला तिकडे.
पाला पाणी आता बसल्या, पण आमचं बघा हाल किती चालत आहे. मेंढरा बी गेली बटी, हे बघू सगळं लोड लोड चालत आहे.